नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, पावसाळा आता सुरू झालेला आहे, तर आम्ही लगेचच मार्केटमधून आळूची पाने घेऊन आलो कुरकुरीत AluVadi बनवण्यासाठी. AluVadi बनवणार होतोच, तर म्हटलं तुमच्यासोबतही कुरकुरीत आळूवडीची रेसिपी शेअर करावी. चला तर मग सुरू करूयात रेसिपीला. सर्वात आधी आपण एक पेस्ट बनवणार आहोत. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 8 ते 10 हिरव्या मिरच्या घेणार आहेत, त्यासोबतच 15 ते 20 लसूण आणि 2 इंच अद्रकचा तुकडा. आता ह्यांची एक बारीक पेस्ट करायची आहे. मिक्सर चालवताना गरज वाटली तर थोडं पाणी पण आपण टाकू शकतो. आपली अद्रक लसूण मिरचीची पेस्ट तयार आहे. आता आपण एका बाउलमध्ये 1.5 कप बेसन घेणार आहे, 1/3 कप तांदळाचं पीठ आणि त्याचसोबत 1/4 कप मक्याचं पीठ घेणार आहोत. मसाल्यामध्ये आपण घेणार आहोत 2 टेबलस्पून बेडगी मिरची पावडर, 2 टेबलस्पून मालवणी मसाला, 1 टीस्पून हल्दी पावडर आणि मीठ चवीनुसार. आता सर्व इंग्रेडियंट्सना आपण मिक्स करून घेऊयात. ड्राय इंग्रेडियंट्स मिक्स झाल्यावर 2 टेबलस्पून तेल टाकायचं आहे आणि तेल पण आपण एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला हळूहळू टप्प्याटप्प्यामध्ये पाणी टाकून सर्व मिश्रण मिक्स करायचं आहे. मिश्रण आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे, त्यात कोणत्याही प्रकारचे लम्प्स राहता कामा नयेत. हळूहळू पाणी टाकून मिक्स करून घेऊयात, जेणेकरून पाणी जास्त होऊन कन्सिस्टन्सी चुकू नये. जर मसाल्याची कन्सिस्टन्सी जास्त झाली तर ते आळूच्या पाण्यानं नीट चिपकणार नाही आणि AluVadi तळताना तुटू शकते. त्यामुळे हळूहळू पाणी टाकून आपण मिश्रण तयार करून घेऊयात. आता एकदा मिश्रण तयार झाल्यावर आपण त्यात अद्रक लसूण मिरचीची पेस्ट टाकणार आहोत आणि पुन्हा एकदा छान प्रकारे मिश्रण मिक्स करून घेणार आहोत. आपलं बॅटर आता मिक्स होऊन तयार आहे. एकदा तुम्ही बॅटरची कन्सिस्टन्सी बघून घ्या. बॅटर जास्त पातळही नाही आहे आणि जास्त जाडसुद्धा नाही आहे. हे बॅटर आता आळूच्या पानांवर आपण लावणार आहोत. आळूची पानं धुवून घ्यायची आहेत आधी आपल्याला. एक एक पान घेऊन आपल्याला पानावरचं सर्व पाणी पुसून घ्यायचं आहे. आळूच्या पानांवर अजिबात पाणी राहता कामा नये आणि एकदम हलक्या हाताने आपल्याला पाणी पुसून घ्यायचं आहे, नाहीतर पाणी पुसताना पान फाटू शकते. दुसऱ्या बाजूने पण पाणी पुसून घेणार आहोत आपण. चला आता पानावरचं पाणी पुसून झालेलं आहे, तर आता आपण ह्या ज्या जाड शिरा आहेत त्या कापून घेणार आहोत. आधी ही मधली मोठी शीर कापून घेऊयात. उलट्या बाजूने कापत आणलं तर खूप अलगद ही शीर कापून निघेल. आता साईडला ह्या ज्या मोठ्या शिरा आहेत त्या आपण कापून घेणार आहोत. सर्व जाड शिरा आपण कापून झाल्यानंतर आपण एक लाटणं घेऊन हलक्या हाताने पानावरून फिरून घेणार आहोत, जेणेकरून ज्या ज्या छोट्या शिरा आहेत त्या दाबून जातील. एकदा सरळ लाटणं फिरून नंतर आपण बाजूच्या साईडनी पण एकदा लाटणं फिरून घेणार आहे.
आता आपलं एक पान तयार झालेलं आहे, तसंच आपण बाकीची पण पानं पटापट तयार करून घेऊयात. चला तर आता आपल्या सर्व आलूची पानं तयार आहेत मसाला लावायला. एक पान घेऊयात आणि पानाची उलटी साईड, ज्या साईडने आपण शिरा कापल्या होत्या ती साईड वरती येईल अशी ठेवूयात. हातात मसाला घेऊन हलक्या बोटांनी मसाला छान सर्व पानावरती लावून घ्यायचा आहे. मसाला लावताना जास्त करून आपल्याला मधल्या 3 बोटांचा उपयोग करायचा आहे आणि मसाला सर्व पानावर पसरवायचा आहे. मसाला आपल्याला सर्व पानावर एकसारखा लावून घ्यायचा आहे. तसंच जास्त जाड किंवा कमी पण मसाला लागता कामा नये. एक हलकी परत मसाल्याची दिसली पाहिजे पानावरती. मसाला सर्व पानांवरती लावून झाल्यावर पानाच्या वरचे दोन्ही भाग आपण फोल्ड करून खाली चिपकवणार आहेत आणि त्यावरती आपण मसाला लावून घ्यायचा आहे. आता पानाच्या खालची बाजू पण आपण पानाच्या मध्येपर्यंत फोल्ड करून त्यावर मसाला लावून घेणार आहेत. एक पान आपला मसाला लावून तयार झालेला आहे. आता त्याच्यावरती आपण दुसरं पान ठेवणार आहोत. पण आता आपल्याला दुसरं पान जे आपण वरती ठेवणार आहोत ते उलटं, म्हणजेच पानाचे कान आता खालच्या बाजूला येतील. आधी जे पान आपण खाली ठेवलेलं होतं त्याचे कान वरच्या बाजूला होते आणि पानाच्या मध्ये जिथे कान जॉईंट होत आहेत ते भाग पहिल्या पानाच्या खालच्या बाजूच्या काटावरती टेकले पाहिजेत. जसं आधीचे पान आपण मसाला लावून घेतले होते तसंच ह्या पानाला पण आपण मसाला लावून घेणार आहोत. पानाचे कान वगैरे सर्व आपण सेम पद्धतीने फोल्ड करून घेणार आहोत. तर मित्रांनो, कशी वाटते ही आलूवडीची रेसिपी? रेसिपी आवडत असेल तर नक्की लाईक करा. तसंच आपल्या Rarest kitchen चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. आपल्या फॅमिली मित्रांसोबत ही रेसिपी नक्की शेअर करा, जेणेकरून ते तुम्हाला AluVadi ह्या पावसाळ्यात बनवून देतील. चला तर मग आता दुसरं पान पण तयार आहे. आता यावर लास्ट एक पान ठेवून घेऊयात. सर्वात वरती जे पान आपण लावणार आहोत ते पान आपल्याला क्रॉसमध्ये ठेवायचं आहे, म्हणजेच खालची पानं सरळ उभे लावले असतील तर हे शेवटचे पान आपण आडवं लावणार आहोत. पानाला मसाला लावायची पद्धत सेम आहे, तर पटापट ह्या पानाला पण आपण मसाला लावून घेऊयात. मसाला लावून झाल्यावरती आता मेन टास्क आहे आपल्याला पान रोल करणं. व्हिडिओमध्ये जसं दाखवलं आहे तसं फॉलो करा, तुमची AluVadi पण मस्त रोल होऊन तयार होईल. आधी आपण साईडची बाजू उचलून पानाच्या मध्येपर्यंत फोल्ड करणार आहोत. फोल्ड झाल्यावर लगेच त्यावरती आपण मसाला लावून घेऊयात. आता दुसऱ्या बाजूने पण फोल्ड करून घेऊयात आणि दोन्ही टोकमध्ये भेटतील असं फोल्ड करून घेऊयात. त्यावर पण मसाला लावून घेऊया. आता तुमच्या साईडने पानांना उचलून रोल करणार आहोत. खूप आरामात रोल करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि जर तुम्हाला वाटत असेल की साईडने पानं निघत आहेत तर तुम्ही त्यांना बोटांनी हलका प्रेशर देऊ शकता.
पूर्ण रोल झाल्यावरती थोडासा प्रेशर लावून हातात फिरवून घ्या, म्हणजे पानं घट्ट पकडून राहतील. असाच आता बाकीच्या पानांना पण आपण रोल करून घेणार आहोत. शेवटची पानं पण रोल करून तयार झालेली आहेत. एकूण 5 रोल आम्ही तयार केलेले आहेत. आता या रोलना वाफवून घ्यायचा आहे. आळूच्या वड्यांना वाफवून घेण्यासाठी आपण इडलीच्या भांड्याचा उपयोग करणार आहोत. तुम्ही पाहिजे तर एका भांड्यात पाणी घेऊन त्यावर चाळणीत वडी ठेवून पण वाफवू शकतात. इडलीच्या भांड्यांना तेल लावून घेऊयात, जेणेकरून आपल्या वड्या भांड्यांना चिपकून राहता कामा नयेत. वड्या आता इडलीच्या भांड्यात सेट करून घेऊयात. एकावर एक वडी ठेवली तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. आता भांड्याचं झाकण लावून 15 ते 20 मिनिटं गॅसवरती ठेवूयात. 20 मिनिटांनंतर आपण बघू शकतात की आपल्या AluVadi वाफून मस्त तयार झालेल्या आहेत. तर आता आळूवडींना एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आळूवडींना एका प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर आता आपल्याला त्यांना थंड होऊन द्यायचं आहे. त्यानंतरच आपण आळूवडींना कट करून घेणार आहोत. AluVadi थंड झालेल्या आहेत, तर आता आपण वड्यांना कट करून घेणार आहोत. तुम्ही पाहिजे तर असंच या वड्या खाऊ शकतात किंवा फ्राय करून पण खाऊ शकतात. तुम्ही या वड्यांना असंच फ्रीजमध्ये ठेवून जेव्हा पाहिजे तेव्हा फ्राय करून पण खाऊ शकतात. वडी कापून झालेल्या आहेत, तर आता यांना फ्राय करून घेऊयात. वडी फ्राय करायच्या आधी आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. थंड तेलामध्ये अजिबात वडी सोडू नका, नाहीतर तुमच्या वड्या कुरकुरीत न होता एकदम तेलकट होतील. एक एक करून वडी आपण तेलात सोडणार आहोत आणि गॅस आपल्याला मीडियम टू हायच ठेवायचा आहे. तेलात वड्यांना सोडल्यानंतर लगेचच त्यांना पलटी करू नका. थोडा वेळ म्हणजे 30 सेकंड वगैरे वड्यांना तेलात फ्राय होऊ द्यात. त्यानंतरच वड्यांना पलटी करून दुसऱ्या बाजूने पण शिजू द्यात. दुसऱ्या बाजूने पण 30 सेकंद फ्राय केल्यानंतर वड्यांचा कलर चेंज होत आहे. तर मग आता आपण वड्यांना काढून घेऊयात. आपल्या कुरकुरीत अशा AluVadi तयार आहेत सर्विंगसाठी. तर चला तर आता यांना सर्व करूयात. तर मित्रांनो, कशी वाटली ही टेस्टी आणि कुरकुरीत आळूवडीची रेसिपी कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. तसेच आळूवडीची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. आपल्या Rarest kitchen चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. आपल्या फॅमिली, मित्र, मैत्रिणींसोबत ही रेसिपी नक्की शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, see you in the next video.